महाराज की जय. भवानी देव मोगरा माता की, बिरसा मुंडा जी की. आज या akkalkuva मतदारसंघाचे उमेदवार आमशा दादा पाडवी यांच्या प्रचारार्थ आपण सगळे लोक उपस्थित झाला. आज या सभेला उपस्थित विजयदादा पराडके, रामभैया रघुवंशीजी, वीरसिंगजी, अरविंद कुंवरजी, निलेश माळीजी, राजेशजी पाटील, प्रमोदजी डुमसे, शंकरदादा पाडवी, सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, सर्व शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, सर्वप्रथम तर मी विजय भाऊ, विजयदादा पराडके आणि कीर्ती या दोघांचा धन्यवाद व्यक्त करतो की ते दोघं देखील या मतदारसंघामध्ये इच्छुक होते, पण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांना आदेश दिल्यानंतर त्यांनी आमशा पाडवीजीचा प्रचार जो आहे तो त्यांनी सुरू केला. मला वाटतं हे करण्यासाठी पण मोठं मन जे आहे ते इथे लागतं. ते मोठं मन या दोघांमध्ये आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपल्या पक्षामध्ये जे आहे ते एक शिस्त चालते, शिस्तीवरती चालणारा हा शिवसेना पक्ष आहे. म्हणून आज सगळे लोक जे आहेत ते आमशा दादाच्या प्रचारार्थ कामाला लागलेले आहेत. मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी देखील व्यक्त करतो, दिलगिरी देखील व्यक्त करतो. याला उशीर झाला कारण की मी याच्या अगोदर सांगोल्याला होतो, आता akkalkuva आणि इथे आता साक्रीला आणि मग मुंबईला असा प्रवास आहे. आपल्याला फक्त मी आमशा दादा पाडवी याच्या मागे उभा राहण्यासाठी सांगण्यासाठी आलो, कारण की आमशा दादा या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्ष काम करतायत. चांगला प्रदीर्घ अनुभव त्यांना आहे, प्रशासनाचा असेल, या मतदारसंघामध्ये निधी आणण्याचा असेल. गेल्या 2-2.25 वर्षांमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक काम करतो, ते देखील करतात आणि त्यांच्या माध्यमाने या मतदारसंघामध्ये 700 कोटी रुपये जे निधी आणण्याचं काम केलं.
इथे मोठ्या संख्येमध्ये लाडक्या बहिणी देखील बसल्या आहेत. आहेत ना लाडक्या बहिणी? आहेत की नाही इकडे? किती लाडक्या बहिणी आहेत? हात वरती करा. सगळ्या लाडक्या बहिणी आहेत मुख्यमंत्र्यांच्या. बघा, 2.25 वर्षांमध्ये असं एकही सरकार याच्या अगोदर आलं नव्हतं, पण हे 2.25 वर्षांमध्ये आपल्या सरकारने महिलांबद्दल, बहिणींबद्दल विचार केला आणि त्यांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये दरमहा टाकण्याचं काम केलं, आपल्या सगळ्यांना सक्षम करण्याचं काम केलं, आधार देण्याचं काम केलं. आणि आतापर्यंत मला वाटतं 5 आठवडे आले की नाही? 5 हप्ते किती आले? 5 हप्ते आले, 7,500 रुपये. पण काही लोकांना जे आहे, ही तुमची योजना जी सुरू केली आहे सरकारने, ही योजना बंद करायची. काही लोक जे आहेत काँग्रेसचे कोर्टामध्ये गेले, ते सांगतात की आमचं सरकार आल्यानंतर सगळ्यात अगोदर आम्ही जर काय करू तर ही योजना बंद करून टाकू. अशा लोकांचं सरकार येऊ देणार आहे का तुम्ही? जोरात बोला. पण आपल्या सरकारने काय केलं? आपल्या सरकारने आता एक नवीन वचन आपल्याला दिलंय की जसं 1500 रुपये आतापर्यंत आपण देतोय, हे महायुतीचं सरकार आणि आमचा दादा निवडून आल्यानंतर आपले 1500 रुपये वाढून 2100 रुपये जे आहे ते आपण करणार आहोत. 2100 रुपये. काही लोक म्हणतात की 1500 रुपयामध्ये काय होणार, 1500 रुपयामध्ये कोणाचं घर चालतं? मला त्यांना सांगायचं आहे, या अक्कलकुवामध्ये येऊन विचारल्यानंतर तुम्हाला या भगिनी चालतील, सांगतील की 1500 रुपयामध्ये जी आहे ती माझ्या मुलाची फी, शाळेची फी जी आहे ती मी भरू शकते, माझा घर खर्च जो आहे तो मी चालवू शकते, माझ्या घरामध्ये काही कमी असेल तर ते मी आणू शकते, माझ्याकडे कोण आजारी पडलं तर त्याला डॉक्टरकडे दवाखान्यामध्ये मी घेऊन जाऊ शकते. पण जे सोन्याचा चमचा घेऊन आले त्यांना माहिती पडणार नाही की 1500 रुपयाची काय किंमत आहे. मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय, आज इथे जास्त मी बोलणार नाही, फक्त आपण सगळ्यांनी महायुतीच्या मागे, धनुष्यबाणाच्या मागे जे आहे ते उभं राहायचंय. काही लोक जे आहे ते बंडखोरी करून जे आहे उभे राहिलेले आहेत. काही ज्या लोकांना आपण लोकसभेमध्ये काम न केल्यामुळे नाकारून टाकलं होतं, परत आपली मदत जी आहे ती मागण्यासाठी आपल्या या मतदारसंघामध्ये आलेले आहेत. अशा लोकांना पुन्हा एकदा दुसऱ्यांदा जे आहे आपल्याला हद्दपार करायचंय. फक्त सत्ता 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 कसंही करून जे आहे ते सत्ता मिळवायची. मला वाटतं आज आपल्याला एक चांगला उमेदवार जो आहे हा महायुतीने दिलेला आहे. आपल्या सगळ्यांना मला एवढंच सांगायचंय की आमच्या दादाच्या मागे पूर्ण ताकदीने उभं राहा. आपल्याला 2.25 वर्षांमध्ये जे काही आम्ही दिलेलं आहे, बघा याच्या अगोदरचा पण काळ होता, याच्या अगोदरची पण सरकार होती, पण कधी जे आहे हे आपल्याला एवढा निधी मिळाला नव्हता, पण पहिल्यांदा इतका निधी जो आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमाने मिळाला. मी देखील या अक्कलकुव्यामध्ये आतापर्यंत तीनदा येऊन गेलो, तीनदा. अगोदरचे मुख्यमंत्री पण नव्हते आले आणि कोणीच या इकडे येऊ आले नव्हते. मी धडगावला देखील आलो होतो, ऑनलाईन देखील उपस्थित राहिलो होतो, मध्ये एकदा आलो होतो आणि आता पुन्हा जे आहे या अक्कलकुवामध्ये आलेलो आहे, कारण की आम्हाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचायचं आहे. जसं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पोहोचतात आणि प्रत्येक गावापर्यंत विकासाची गंगा कशी जाईल याच्यासाठी आम्हाला काम करायचं आहे. त्यासाठी जे आहे आम्ही इथे दूर दराज कुठेही असलं तर तिकडे पोहोचण्याचं काम आम्ही लोक करतो. आपल्या सगळ्यांना मला एवढंच सांगायचंय की या सरकारने बघा लाडकी बहीण योजना आणली, लेक लाडकी योजना आणली, म्हणजे आपल्या घरामध्ये कोणी मुलगी जन्माला आली की तिच्या अकाउंटमध्ये 5,000 रुपये टाकण्याचं काम देखील आपलं सरकार करतं. ती मोठी होईपर्यंत 1.5 लाख रुपये. आपल्या इकडे युवा भरपूर आहेत, युवकांना रोजगार जो आहे निर्माण झाला पाहिजे, त्याच्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आपण सुरू केली. मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली, त्याच्यातून युवकांना 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये देण्याचं काम पण आपलं सरकार करत आहे. आपल्याकडे घरामध्ये ज्येष्ठ नागरिक असतात, 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना 3,000 रुपये देण्याचं काम पण आपण करतोय. आणि त्याचबरोबर 3-3 गॅस सिलेंडर वर्षाला मोफत देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलेला आहे, आपलं सरकार देत आहे. तर आपल्याला पुन्हा पुढे देखील या योजना जर सुरू ठेवायच्या असतील तर आपल्याला हे महायुतीचं सरकार आणि त्याचबरोबर आमच्या दादाला जे निवडून आणावंच लागेल. आपल्याला हे सांगायला मी आलोय. आणि आपल्या सगळ्यांची मागणी होती की मोलगी तालुका झाला पाहिजे. मी आपल्या या ठिकाणी शब्द देतो, जेव्हा हे सरकार आता निवडून येईल आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, पहिलं काम जर सरकार कुठलं करेल तर मोलगी तालुका स्थापन करण्याचं करेल आणि त्याच्या माध्यमाने मोठा असा निधी देखील या मतदारसंघामध्ये येईल. मी आता पाहतोय की गेले अनेक वर्ष त्या कुटुंबाचं या पूर्ण मतदारसंघावरती जे आहे हे वर्चस्व होतं, पण हा मतदारसंघ जो आहे हा डेव्हलप जो आहे इकडे काही विकास झाला नाही, विकासाचं काहीच या ठिकाणी आलं नाही आणि काही बघायला देखील मिळत नाही. पण मी आपल्याला शब्द देतो, जसा 2.25 वर्षामध्ये 700 कोटी रुपये आम्ही दिले, तसा पुढच्या 5 वर्षामध्ये हा पूर्ण अक्कलकुवा विधानसभा जो आहे हा चांगला केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, डेव्हलप केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढा शब्द आपल्या सगळ्यांना देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो की हजारोच्या संख्येने जे आहे ते आपण इकडे सगळे उपस्थित झालात. आमच्या दादा सारखा एक चांगला उमेदवार जो आहे तो आपल्याला इथं मिळालेला आहे. गरिबीतून वर आलेला असं एक नेतृत्व आहे. मला आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती करायची की आमच्या दादांना मोठ्या मताधिक्याने जे आहे ते आपण निवडून द्या. आपण त्यांना आता निवडून देणार. आमचा दादा जे आहे 5 वर्ष आपल्यासाठी सतत जे आहे हे कामामध्ये राहतील. आपल्यासाठी ज्या योजना सरकारच्या आहेत त्या योजना आणण्याचं काम तिथे करतील, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर akkalkuva धडगाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय आमशादादा पाडवी व विजूदादा पराडके यांच्या हस्ते आपल्या आदिवासी समाजाच्या प्रतीक एकलव्याची निशाणी या ठिकाणी जे लफू बिलकित कुंदलो असतं धनुष्यबाण ते या ठिकाणी आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना सप्रेम भेट देण्यात येत आहे. यानंतर आदरणीय.